ऋषी पाटील, अनिरुद्ध पवार आणि रामा माने तयारी करून या.
महाराष्ट्रातला चालू सीझनचा एक टॉपचा पैलवान, ज्याला वाटेगावचा ज्वालामुखी असं म्हटलं जातं, त्या रितेश गावडेची या ठिकाणी कुस्ती चालू झालेली आहे टाकवे कुस्ती मैदानात. आणि स्वतः पंच म्हणून प्रतापसिंह चव्हाण सतवांना त्या ठिकाणी पंच म्हणून कार्यरत आहे.
देणगे मान्य श्रीपती रावते यांच्या स्मरणार्थ संजय भाऊ रावते हात वरती करा, यांच्या वतीनं कुस्ती लागते. पंच म्हणून प्रताप शिव चव्हाण अण्णा.
जबरदस्त आणि जबरदस्त दरम्यान
हे बघा, शिबिर जेड गाडीची चावी कुणाला सापडली असली तर आणून द्या. सीमेला जाधव आखाडा इस्लामपूरला सराव करणारा बबन सावंत अप्पांचा पट्टा आहे.
शाबास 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 शाबास. नाही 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 झालेली, पण नाही झालेली, नाही झालेली.
आणि हो, जरा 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 शांतच राखा, पंचांचा निर्णय अंतिम आहे. इकडं सुरक्षा रक्षकांचे नेते, जनसेवेचा वारसा विकासाचा ध्यास असणारे स्वर्गीय महादेवराव भोसले यांचे सुपुत्र माननीय ॲडव्होकेट अजिंक्यदादा भोसले हात वरती करावं, यांचा इथं नागरी सत्कार होतोय कोल्हापुरी शाहू फेटा बांधून. नोंद घ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राजवर्धन हात वरती कर, राजवर्धन पाटील आंतरे बुद्रुकचं पोरग विजय, वसंत पाटलांचा चिरंजीव. पुढचे अनिरुद्ध पवार आणि रामा माने. पंच म्हणून इथं तानाजी चौरे अप्पांची नियुक्ती आहे. आप्पा या आणि अरुण, अरुण कोण त्या
पंच म्हणून या ठिकाणी सतर्क आहेत.
अरुण पाटील सुरुल आपण या या. शुभम दुधा आलेला आहे. हे कुस्ती मान्य गणेश बाबूराव माने, विवेक रावते आणि सुजित पवार.
जबरदस्त डाग, चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. आणि याला आता
बापरे, चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला साहिल जामदार.
जबरदस्त ढाक डावावरती. काय नाव तुझं?
हात वरती कर साहिल जामदार, सुनील साळुंकेचा पट्टा का बाबा?
साहिल जामदार बामणींच.
हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंकेचा पट्टा.
आमचे मित्र आमचे मित्र डीवायएस पी वर्ध्या वर्ध्याला डीवायएस पी असणारे सुनील डीवायएस पी हिंदकेसरी सुनील साळुंके यांचा पट्टा आज बामणीचा टाकवे या कुस्ती मैदानात विजयी झालेला आहे.
साहिल जगताप विजय झाला. पत्रकार मित्र नोंद घ्या.
हार्दिक हार्दिक अभिनंदन.